अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या वतीनं चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके संगीत रजनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं पहिल्यांदाच नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष गायक सोमनाथ गायकवाड, उत्तर महाराष्ट्र महासचिव कवी ॲडव्होकेट बलराज आहेर, उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्षा दिग्दर्शिका सुमती टापसे, महाराष्ट्र प्रदेश संघटक प्रमुख निर्माते सुभाष बोराडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव चित्रपट निर्माती प्रमिलाताई चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश संघटक सुनंदा मांडगे, नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा मंगल मोकळ, नाशिक जिल्हा मुख्य संघटक कवी गायक गौतम पगारे, नाशिक जिल्हा मुख्य संघटक गायिका परवीन बागवान, नाशिक तालुका अध्यक्ष अभिनेत्री नंदा ढोले तसेच चित्रकार कृष्णकुमार सोनवणे, गायक राजन गायकवाड, गायक अनिल पोटे, मीनाताई गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके यांनी चित्रपटाची मुहूर्तमेढ नाशिकमधून रोवली. दादासाहेब फाळके यांची कर्मभूमी नाशिक होती, परंतु आजवर कोणीही महर्षी दादासाहेब फाळके यांना अशा प्रकारचे अभिवादन केले नव्हते. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीने गायक सोमनाथ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आगळी वेगळी अभिवादन सभा कार्यक्रमाचं आयोजन करून एक इतिहास घडवला. यावेळी अनेक गायकांनी मराठी हिंदी गाणे सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे पदाधिकारी, सदस्य, नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.